आजूबाजूचा परिसरसुद्धा अतिशय जबरदस्त आहे. बघा ना, नैसर्गिकची देण लागली. ही नदी बाजूला दिसते या मंदिराच्या. आपल्याला डोंगर दिसतो, त्यामध्ये आहे आई केलंबा देवीचं देवस्थान. तर अतिशय असं निसर्गाची देण लागलेलं हे मंदिर आहे. बघा, इथे प्रवेशद्वार आपल्याला दिसतो. का असं दिसतंय याच ठिकाणी लावली. चला आत पकड. तर नमस्कार मंडळी, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी Vaibhav Ghadge आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, आज आलो आहे पेणमध्ये. तर मी आहे पेणमध्ये. हाय कर ओजू, हाय कर. आपण कुठे आलो आहोत? देवीच्या दर्शनाला ना. तर मंडळी, आम्ही आलो आहे श्री स्वयंशंभू केळंबा देवी, ही पेण इथे येते. तर आज म्हटलं सुट्टीचा दिवस आहे, तर आज खाली खाली पण वाटतोय. तर आम्ही आज आलो आहे केलंबा देवीच्या दर्शनासाठी. अगदी फेमस हे मंदिर आहे. तर म्हटलं चला आपण देखील दर्शन घेऊ. तर आम्ही आता पायऱ्या चढण्याला सुरुवात केलेली आहे. तर चला बघू कशा प्रकारे दर्शन घ्यायला मिळतं आहे. आणि अगदी म्हणजे आम्ही यूट्यूबला पाहिलं होतं हे मंदिर, म्हणजे ह्या मंदिराची एक स्टोरी आहे, म्हणजे ऐतिहासिक एक रचना आहे या मंदिराची. तर चला बघू. तर हे बघा मंदिराचा परिसर, पण आज गर्दी कमी आहे. आम्ही दुपारच्या वेळेला आलेलो आहेत. ओजल, चला पाहू, दर्शन घेऊया. तर हे मंदिर आहे बघा, आपण मंदिराच्या परिसरात पोचलेलो आहोत. ते इथे लिहिलेलं आहे आणि इथे पाण्याची सुविधा आहे. ओजल जमली जास्त चढायला काय वरती आहे नाही, थोड्याशाच पायऱ्या आहेत, पण तो थोडा उंचाचा भाग असल्यामुळं आपल्याला हे होतो. तर हे मंदिर दिसायला लागलं, श्री स्वयंभू आई केलंबदेवी देवस्थान खरोशी. तर पेणमधली खरोशी या ठिकाणी येतं. हा आजूबाजूचा परिसर आहे बघा, उंच जंगल आहे आणि डोंगरावर ही आई आहे. तर बघा उजेल येते खालून आणि हा इथून आपल्याला जायचा परिसर आहे. तर चला पाहू, आपण दर्शन घेऊया. ते बघा, चल पहिले दर्शन घेऊ. चल अबे इकडनं आहे यायला. ठीक, हां हां चल पाया पड.
ते या ठिकाणी बघा, हे छोटंसं मंदिर आहे. इकडे व्हिडिओ करू शकतो ना? व्हिडिओ करू शकतो ना? तर ही आहे आई केलंबा देवी, हे आणि तिचं एक मंदिर.
ओजू इकडे.
तर मंडळी बघा, या आपण केलंबा देवीच्या म्हणजे आई केलंबा देवीच्या देवस्थान ठिकाणी आपण पोचलेलो आहोत. तर या ठिकाणी पुजारी आहेत, तर त्यांच्याकडून आपण ह्या देवीची म्हणजे जी ऐतिहासिक गोष्ट आहे, या देवीची ऐतिहासिक माहिती आहे ते आपण यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर काका नाव सांगतील त्यांचं. काका
रामचंद्र पाटील.
रामचंद्र पाटील आहेत. तर थोडक्यात सांगा ना या देवीची माहिती.
माहिती तुम्हाला सांगू बघा आता आता आपल्याला पण माहिती नाही, आपले वडिलांना पण माहिती नाही आमची.
अच्छा.
पूर्वी अशीच आमच्या वडिलांची वडिलांना माहिती असली तर.
अच्छा.
पूर्वी पहिले भवताली केली होती अखंड नाही शाप.
हां हां हां.
तर आता हे बांधकाम केला म्हणता मुला केली लांब गेले समजा.
अच्छा.
समजा याला बांधकाम केलं पहिला इच्छाच होतं मंदिर असा चार खांबांचा होता पहिला मंदिर.
अच्छा.
आमच्या वडिलांना माहीत नाही, आमच्या वडिलांना माहिती असली तर तेव्हा आमच्या माहितीने आम्ही मंदिर बांधला आहे.
अच्छा. अच्छा.
आमची आम्ही वर्गणी करून पहिले पन्नास पन्नास वर्गणी केली, त्याच्यावर शंभर शंभर केली.
हां हां.
एखादा म्हातारला चालता नाही त्यांची वडिलांना तरी पण शंभर रुपये वर्गणी. मग असं करून करून नाही तर मग प पावत्या छापल्या लागल्या पुरा महिन्यात एव एवढा चार खांबांचा मंदिर.
अच्छा. अच्छा.
आमच्या गावाचं इंजिनियर आहे इथे छापले डोंबिवलीला खुद्द, त्याने प्लॅन काढला का नाही समजा.
अच्छा. हां.
आणि मग आम्ही गावकरी समजा रेती बिती वाहून आणली नदीत ना इकडं बांधकाम करायला.
बरोबर.
अजून अजून काय माहिती तुम्हाला, म्हणजे जी स्थापना वगैरे कधीपासून?
तुम्हाला काय बोलतोय, आमच्या वडिलांना माहीत नाही, आमच्या वडिलांच्या वडिलांना माहिती असली तर आता किती पेढे गेल्या बघा, हिसाब करा, असं आहे त्या.
बरोबर.
आता आमच्या माहिती दुसरा काय, चार खांबांचा होता मंदिर ह्यो.
बरोबर.
ला कवला होती फक्त वरती. आमच्या माहिती सांगते का, आमची माहिती बांधला, आम्ही मंदिर बांधला येऊ वर्गणी करतो, आम्ही कमवतो आलोच.
बरोबर.
हां,
चालेल चालेल.
अखंड जावाला वाट कधी शिराळा दिशी आणि याची भोवताली पण चालायला वाट नव्हती आपल्याला.
अच्छा.
आपला दरीची वाट धक्का धक्का दरीचा धक्का आपला त्या धक्का होता पहिले.
अच्छा. बरोबर.
ही वाट ही आहे नाही, अशीच वाट आहे, या वाटेला फरक काय नाही.
अच्छा.
खालची बाजू तुम्हाला देवती होती अखंड शाप, आपला खालची एक पायाची वाट होती बस अखंड.
बरोबर. हां हां. मी पण इथं पहिल्यांदाच आलो. तर मंडळी, हे आहे असं आपल्या आई केलंबा देवीचं मंदिर. तर बघा, अतिशय म्हणजे हे मंदिर आता बांधलेलं आहे, पण जे पुजारी आहेत त्यांना देखील याची थोडक्यात माहिती नाही. पण मी असं ऐकलं होतं का या ठिकाणी केळीचं हे होतं आणि केळीच्या ह्याच्यातून या आईचं उगमस्थान झालेलं आहे. पण ठीक आहे, आपल्याला त्यांच्याकडून थोडक्यात माहिती भेटली. पण हे मंदिर स्वयंभू श्री केलंबा देवीचं आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे हे मंदिर बनवलेलं आहे. बघा, या ठिकाणी बसून तुम्ही हा देखील व्ह्यू पाहू शकतो. आम्ही सहज म्हणजे गावच्या दिशेने चाललो होतो, तर इथे आम्ही ऐकून होतो असं की या ठिकाणी आईचं मंदिर आहे, तर म्हटलं दर्शनाला येऊ आणि थोडक्यातच ही व्हिडिओ एक बनवण्याचा प्रयत्न केला, कारण का हे असं एवढं आणि या ठिकाणी नवरात्री वगैरे हे उत्सव केले जातात असं मी ऐकून आहे. कारण का इथे आता सध्या कोण आपल्याला तशी माहिती देणारा नसल्यामुळे आपल्याला थोडक्यातच माहिती भेटलेली आहे. तर आमचा हा आजचा प्रवास होता, त्याच्यामध्ये आईचं देवीचं दर्शन झालेलं आहे. तर फ्रंटचं मी थोडक्यात हे देतो, कारण का बघा इथे तुळशी वृंदावन आहे आणि या आईचं मंदिर आहे बांधलेलं. चल ओजू, तिकडे चल, म्हणजे फिरायला आवडतं. हा ओजू, देवीचं दर्शन घेतलं ना तू? तर मंडळी, हा थोडक्यात व्हिडिओ होता आणि खरोखर या ठिकाणी आम्ही आलो, थोडंसं बसलो, त्याच्यानंतर मग आईचं दर्शन घेतलं. तर हा रस्ता लगतच लागतो पेनला, म्हणजे पेण खरोशी गाव आहे. या ठिकाणी या आईचं देवस्थान आहे. खूप लोक या ठिकाणी येतात. आम्ही सुद्धा आलो, कारण का यूट्यूबला दोघा तिघांचे व्हिडिओ पाहिलं होतं, तर म्हटलं आपण पण जाऊ, आईचं दर्शन घेऊ आणि खरोखर तो योगायोग आला.
गावच्या दिशेने निघालो होतो, तर म्हटलं जाता जाता आईचं दर्शन घेऊ. तर या ठिकाणी आम्ही थांबलो. अतिशय चांगल्या प्रकारचं आणि म्हणजे आज गर्दी नाही आहे, मोजकीच म्हणजे भक्त लोक या ठिकाणी आलेली आहेत होती. तर आम्ही सुद्धा म्हणजे खाली खालीच आहेत, व्हिडिओमध्ये तुम्हाला जास्त लोकं दिसली नसलेल, परंतु अतिशय चांगलं आणि शांत ठिकाणाचं हे देवस्थान आहे आणि ही देवी नवसाला पावणारी आहे आणि या ठिकाणी लोकं येतात. नवरात्री उत्सव वगैरे असे सगळे सण उत्सव या ठिकाणी होतात. या गावात अतिशय हे म्हणजे देवस्थान मानलं जातं, अशी ही आईची प्रसिद्धी आहे. तर म्हटलं चला आपण देखील या ठिकाणी येऊ, आईचं दर्शन घेऊ आणि आम्ही घेतलं. तर मंडळी चला, व्हिडिओ स्टॉप करण्याची वेळ आली. थोडक्यात दर्शन होतं, कारण का वेळ नाही आहे इथे थांबण्यासाठी, कारण का थोडंसं आम्ही दर्शन घेतलं, थोडंसं बसलो आणि आता आम्ही निघतोय पुढच्या प्रवासाला. तर मंडळी इथेच थांबतो. कसं वाटलं हे दर्शन आणि कसा वाटला हा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून कळवा, कारण का इथं माहिती देणारे कोणच अवेलेबल नव्हतं, पण पुजाऱ्यांकडून जितकी माहिती भेटली तितकं मी घेण्याचा प्रयत्न केला. कारण का कसं आहे माहिती आहे, आपल्याला माहिती नसेल तर आपण माहिती देऊ शकतसुद्धा नाही. पण मी असं ऐकून आलं होतं की पूर्वी म्हणजे केळीच्या पानातून ह्या आईचं उगमस्थान झालेलं आहे, त्याच्यानंतर मग ह्या मंदिराचं जीर्णोद्धार करण्यात आलं. अशी ही थोडक्यात मला माहिती होती, ती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. तर मंडळी या मंडळी याच ठिकाणी थांबतो, भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तर हे फक्त थोडक्यात व्हिडिओ होता, तर आईच्या दर्शनासाठी आलो होतो आणि आईची भेटगाठ झालेली आहे. तर चला मंडळी थांबतो, भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye bye. बघा दर्शन घेऊन कशा बसलेल्या आहेत, अगदी शांत ना वाटला रेश्मा. तर चला निघूया, उजू निघूया. बऱ्याच दिवसापासून इच्छा होती येऊ येऊ येऊ, कारण का आपले देवदर्शन खूपच होतात नाही, बरेच आपण देवदर्शन होतात. तर बघा मंडळी, हा असा परिसर आहे, पायऱ्या वगैरे छान या मंदिरासाठी बनवलेल्या आहेत. याचा अर्थ म्हणजे जेव्हा नवरात्र उत्सव किंवा सणावाराचा दिवस असतात त्यावेळेला या ठिकाणी गर्दी असणार, म्हणून त्या या ह्यानी व्यवस्था केली करण्यात आलेली आहे. तर चला मंडळी निघूया ना ओजू, बाय बाय कर रेश्मा. चला पुढच्या प्रवासाला आपण सुरुवात करायची.